नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आणि कंटिन्यू दुसरा दिवस आहे की मी ब्लॉग शूट करतोय आणि तुम्हाला एक इम्पॉर्टंट अपडेट द्यायसाठी मी ब्लॉग चालू केलेला. आता एक आपला टेलिग्राम चॅनल आहे, तुम्हाला माहीत असेल नसेल, तुम्ही जॉईन पण केलं असेल बऱ्याच लोकांनी, तर तिकडे मी अपडेट दिल्यात 2-3 गोष्टीच्या. आणि इथं पण सांगतो की स्मॉल कॅप आणि मिड कॅप इंडेक्स जो आहे आपल्या मार्केटचा, I think मला असं वाटतंय की त्यांनी आता शॉर्ट टर्मसाठी बॉटम बनवलेला आहे. तर तुम्ही वीकली SIP त्यामध्ये सुरू करू शकता की जेणेकरून तुम्हाला 2-3 महिन्यामध्ये चांगला एक प्रॉफिट जनरेट होईल, वेल्थ बनेल तुमची. F&Oच्या फ्युचर आणि ऑप्शनच्या चक्करमध्ये नका पडू असं मला वाटतंय. आजी आजी छाती काढूनच चालते, त्या गाड्या अंगावर गेल्या कळ. तर मी परत एकदा गाडीतनं सुरू केलंय आणि आता मी निघालोय डबा द्यायला. तर आमचा एक डबा द्यायचा पण बिझनेस आहे. आम्ही हॉस्पिटलमध्ये जे ॲडमिट लोक आहेत त्यांना डबा देतो, माहिती आहे का तुम्हाला? तर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. फलटणमध्ये आमची सर्व्हिस सगळ्यांना. <laughs> ठीक आहे. एक आईची मैत्रीण आहे, आईची मैत्रीण म्हणण्यापेक्षा माझी चुलती म्हणलं तरी चालेल. त्यांचं काहीतरी आहे ह्या हॉस्पिटलमध्ये काहीतरी सीन आहे, तर तिकडे निघालोय मी डबा घेऊन. डबा साईडला ठेवलाय, डब्याबरोबर <laughs> एक माणूस पण ठेवलाय साईडला मी. ठीक आहे, तर मी जातो हॉस्पिटलमध्ये. तिथनं परत मला एक चौकात काम आहे, तेवढं एक करायचं आहे आणि मग घरी जातो. तुम्हाला मार्केटच्या अपडेट बाकीच्या पण देतो आज. तर एक नवीन ब्लॉग आलाय सौरभ भोसले दादा बरोबर, सौरभ दादा बरोबरचा, तर जाऊन बघा तुम्ही. आणि अजून काय बरं सांगायचं होतं, हां इंस्टाग्रामवर पोस्ट पण टाकली मी, तर ती पण जाऊन बघा. आणि नवीन व्हिडिओ आली ती पण बघितली नसली तर जाऊन बघा, मस्त चालली. आणि पुढचा व्हिडिओ कशावर बनवायचा हे तर कमेंट करून सांगितलं तरी चालेल. ठीक आहे. इथं काय काय आता इथं सफरचंद घ्यायचे काम चालू आहे. ह्या अशानं कसा आम्ही डबा द्यायचा धंदा करायचा तुम्ही सांगा. एका हॉस्पिटलमध्ये बोलवलं ना, आम्ही तिसऱ्याच हॉस्पिटलमध्ये डबा घेऊन गेलो. मी गेलतो तिकडं चौकात काम करायला, माझं एक चौकात काम होतं. तोपर्यंत मागणं फोन आला की हे हॉस्पिटल नाही, त्या हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. कशानं कसं काय असं आपण डबा पोचवायचं, धंदा करायचं? तिसऱ्याच हॉस्पिटलमध्ये पेशंटकडे गेलाय डबा घेऊन. तुम्ही कुठलं हॉस्पिटल आता तरी कळलं का?
सिद्धिविनायक कुठं आहे?
आता मला नाही माहित सिद्धिविनायक. आधी तर दुसऱ्याच हॉस्पिटलचं नाव घेत होते, आता वेगळ्याच हॉस्पिटल.
अरे सोनवणे म्हणले सिद्धिविनायक तिथं म्हणले चौकात पुढे. तर मला काय पृथ्वी चौकात ना.
कुठल्या चौकात ना पुढं? त्यांना नावं माहिती आहे का चौकाचे? एक मिनिट थांब, मी गुगलवर टाकून तुम्हाला नंतर सांगतो स्टोरी बाकीची. आता लोकेशन बदलून आम्ही निघालो इकडं दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये. आणि खरं तर हे आहे इकडं गॅस स्टँडच्या ह्या साईडला. इथं बघा रूपटॉप कॅफे झाला इथं, पण इथं जायला पैसे लय लागतात, एवढं पैसे काय आपल्याकडे नाही. तर ज्या दिवशी ब्लॉग चॅनल आपला मॉनिटाईज होईल त्या दिवशी मी इथं जाऊन ब्लॉग बनवेन. चालू झालं की नाही मला माहित नाही, इथनं आज जायचं आपल्याला. मी आधी हॉस्पिटलमध्ये जाणार नव्हतो, पण आता जातो, कारण मला आता कळलं की आतमध्ये ॲडमिट कोण आहे. तर थोडाफार तिथनं कंटेंट काढायला लागला, तुम्ही बघा फक्त. सॉरी बरं का मित्रांनो, कसं आहे तिथं जरा सिरियस माहोल होता, त्याच्यामुळे मी कॉमेडी करू शकलो नाही मित्रांनो. मैना काकी देत होत्या पैसे, पण मी नाही घेतलं. म्हणलं लस्सी प्यायला पैसे देते म्हणलं. आता मैना काकी तुमच्या 100 रुपयाची लस्सी मी पिऊन मी लय मोठा माणूस होईल नाही का? पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, थांबा जराशी आता, की बघा काय असतं ना, आपण माणसांसाठी पहिल्या गोष्टी करायचो. आता हे सगळे लोक असे आहेत ज्यांना मी 8वी 9वीत बघितलंय, म्हणजे 8वी 9वीपर्यंत मी गावालाच होतो, त्यामुळे मला माहित आहे ह्या माणसांचा स्वभाव कसा होता. लय स्वभावानं चांगली माणसं सगळीच गावाकडची. असं काय काय लोकांचं असते ते मत, पण माझं मत असंच आहे की गावाकडची लोक लय चांगली असतात. म्हणजे एखाद्यासाठी केलं तर त्यांना रिटर्नमध्ये आपल्यासाठी काय करावं अशी कोणाचीच भावना नाही. फक्त मन मोकळेपणानं सगळ्यांसाठी करायचं, कशाचीच तुलना कशासाठी नाही, कशासोबतच नाही करायचं. पण आता माणसांना काय झालंय काय माहिती, मी लय बारकाय पण मोठ्या माणसांना सांगायला लागतंय मला समजून, मोठी माणसं बितारली ती, काय झालंय मला कळून झाले. तुम्ही सांगा, एखाद्या जर माणसानं एखादी गोष्ट तुमच्यासाठी केली मनापासून तर त्याचं ऋण तुम्हाला पैशाने फेडायचं ते, की तुम्हाला वाटतं की चला बाबा आता त्यानं माझ्यासाठी काय केलं, मी काय त्याच्यासाठी करते आणि मग फिटाफिट होऊन जाईल, म्हणजे परत आपल्याला काय करायला लागायचं, असं नसतं. समोरच्यानं जर त्या इंटेन्शन केलं असेल तर मला मान्य पण आहे, पण समोरच्याचं इंटेन्शन काय आहे? तुम्हाला वाटतंय की तुम्ही दोन गोष्टी करचाल लगेच रिटर्नमध्ये आणि मग होऊन जाईल सगळ्या गोष्टी. तर बघा त्यांचंच नाही, सगळ्याच माणसांना सांगायचे, असे बरेच लोक आहेत ती मला माहीत आहे, माझ्या ओळखीची असलेली, मला माहीत असलेली, पण मी सगळ्यांची नावं इथं घेऊ शकत नाही कारण जरा सीन होऊ शकतो, त्याच्यामुळे मी नावं घेत नाही. आणि सांगण्यात वाईटपणा पण नको आपल्याला, असं आहे ना. तर प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, कुठं माहिती आहे का, लोकांची वाढली इन्सिक्युरिटी, लई इन्सिक्युरिटी वाढली. लोकांना काय वाटतं की उद्या जाऊन जर काय वाईट झालंच किंवा आपल्यात काय वाकडं झालंच तर काय होईल माहिती आहे का, आपल्याला बोलायला शब्द राहणार नाही. तर म्हणजे लोकांना कोणाचे उपकार ठेवायचेच नाही. थोडे पण उपकार पण म्हणण्यापेक्षा कोणी एखाद्यानं माणुसकीनं जरी केलं असेल ना तर ते पण लोकांना ठेवायचं नाही की कशासाठी उगाच दुसऱ्याचं घ्यायचं. पण का असं, 2 मिनिटाचं तर आयुष्य आहे, कोण कधी जाईल काय सांगता येत नाही. आता मला जवळ ओळखणारे किंवा आमच्या फॅमिलीला जवळ ओळखणारे लोक आहेत त्यांना माहित आहे की कशी लोक जातात. आता मी जवळनं बघितले ते माझ्या घरातल्या घटना आहेत, म्हणून मी ह्या गोष्टी एवढ्या मोठ्या तोंडानं बोलतोय की एका क्षणाचं कोण नसतं, त्यामुळे ना ह्या गोष्टी टाळत जावा. तुम्ही लय जहागीरदार असेल, पैसे असतील तुमच्याकडे ना, तुमच्याकडे ठेवा, तुम्ही दुनियासाठी करा, गरीब लोकांसाठी करा, असं नका करत जा. जर एखादं चांगल्या मनानं तुमच्याकडे आलं ना तर त्याचं चांगल्या मनानं घेत जावा. उद्या तुम्हाला वाटलं तर तुम्ही पण त्याच्यासाठी चांगल्या मनानं करा. पैसे सगळेच कमवते, ते पैसे सगळ्यांकडे असतात. तर हे असं रागात वगैरे बोलत नाही अशातली गोष्ट नाही, फक्त मी तुम्हाला समजून सांगतोय की असंच असतं. त्यामुळं उगाच तुम्ही बाकीच्या दुनियासारखं बनायचा प्रयत्न करू नका. तुम्ही लय चांगले होता आधी आणि तसंच चांगलं आहे, तसंच चांगलं राहावं. आपल्याकडे आलेल्यांसाठी आपण करायचं, आपल्याच्यानं होतंय तेवढं करायचं, उगीच असलं नाही करत बसायला होतं. आता त्या दिवशी पण एक सीन झालता, पण मी तुम्हाला नंतर कधीतरी गरज लागली तर सांगेन, नाहीतर नाही सांगेन. तर एवढं तुमच्यासाठी बास झालं. आता जातो घरी, मला कामधंदा पण आहे. बाकीच्या लोकांना वाटतं की मी काय काम करत नाही, पण लय काम आहे ते, तुम्हाला सांगत नाही मी एवढंच फक्त. आणि माझं दिसत नाही लोकांना केलेलं, पण जातो आता घरी, माझी मला कामं करू द्या.
तुम्हाला दाखवतो थोडंफार मार्केटचं काय जुळलं तर, नाही तर हा व्हिडिओ पण येईल उद्या, उद्याच येईल. तर मी बोललो होतो तुम्हाला कामं असतात. बघा, हा आपला टेलिग्राम चॅनल आहे, 223 लोकांनी जॉईन केला आहे, डेक्कन रॉक कॅपिटल. तर सकाळी 9 वाजून 6 मिनिटांनी मी एक मेसेज टाकलेला, स्मॉल कॅप आणि मिड कॅप स्ट्रॉंग दिसत आहेत, मार्चमध्ये शॉर्ट टर्मसाठीचा लो लागला आहे आणि तुम्ही वीकली SIP consider करू शकता चांगल्या स्टॉकमध्ये. आणि तुम्हाला आता दाखवतो की दिवसभर पण नंतर मेसेज पण केलता, कोण जर जेन्युअनली फॉलो करत असेल, म्हणजे करत असाल तर करत असाल, मी याच्यावर काय कोणाला कॉल बाय करा किंवा सेल करा असल्या टिप्स देत नाही. मी फक्त एज्युकेशनल कॉन्टेंट टाकत असतो, जेणेकरून तुम्हाला पण शिकायला काय हेल्प होईल. ह्या गोष्टींसाठी पैसे द्यायला लागतात. भविष्यात जर माझा स्कोप वाढला तर तुम्हाला याच्यासाठी पण पे करायला लागेल, समजलं का? त्यासाठी मी आत्ता सांगतोय, इथे जॉईन करा, शिका. काय ते फ्युचर अँड ऑप्शनमध्ये काय ठेवलं नाही, मी तुम्हाला सांगतो का ते नंतर सांगेन कधीतरी ब्रीफमध्ये. आणि हा निफ्टी स्मॉल कॅप इंडेक्स आहे, स्मॉल कॅपचा इंडेक्स. मिड कॅपचा पण दाखवतो तुम्हाला, पण स्मॉल कॅपची मुवमेंट बघा आज किती आहे, 497, 3.26% अप एकाच दिवसात 1 एप्रिलला. तर हे असतं थोडं कन्व्हिक्शनचा भाग आहे, याच्यात कोण एक्सपर्ट नसतं, काय नसतं, फक्त थोडंफार कन्व्हिक्शन आलं की तुम्ही पण या सगळ्या गोष्टी करू शकता. मी काय म्हणत नाही की मला येऊन तुम्ही हे करा ते करा, पण शिका, चांगली गोष्ट आहे. कारण मी आजकाल बघतोय ते क्रिप्टो बिप्टोच्या स्टोरी टाकायला लावतात आणि नंतर तुम्हाला तर माहितीच आहे सीन काय, मग फ्रॉड वगैरे होतात. त्यामुळं थोडंसं शिकून घ्या. चॅनल जॉईन करायला विसरू नका, तिकडे काय पैसे लागत नाहीत. जेवढं मला माहिती आहे तेवढं शेअर करतो मी. कोणतं स्टॉक असं रोज रोज टाकत नाही की बाय करा शेअर करा. इथं तुम्ही बघू शकता, एक म्हणजे एकच असतं. आता हा स्टॉक आहे, नंतर इथं मी पहिल्यापासून एक शेअर करत आलो, जो मी होल्ड केला आहे त्याच स्टॉकबद्दल मी अपडेट देत राहतो, बाकी काय नसतं. आणि हा पण बघा, ऑइल इंडिया पण मी केलेला, त्यानंतर बुक केलेलं पण अपडेट दिलं होतं, हा पण ठीक आहे. हे सेलवाला पण आता अजून होल्डच आहे माझा. असं बरं स्टॉक आहे, तर तुम्ही करू शकता जॉईन तुम्हाला पाहिजे तर. जर कोणी तुमच्या फेवरेट यूट्यूबरनं किंवा कोणी क्रिएटर असेल किंवा मी पण असेल, तर त्यांना जर बेटिंगच्या ॲप्लिकेशनचं प्रमोशन केलं किंवा बेटिंग साईट प्रमोट केली, तर तुम्हाला माहिती आहे ती बेटिंग साईट आहे, जुगार आहे, त्याच्यात लॉस होईल, प्रॉफिट होईल, गॅरंटी नाही काय, किंवा मग फ्रॉड पण होऊ शकतो. मग तुम्हाला का म्हणून त्याच्यात पैसे लावायचे किंवा पैसे गुंतवायचे? तर तुम्हाला जर एवढीच हौस आली तर हा चॅनल जॉईन करा. बाकी सीन काय मी तुम्हाला सांगतो का लोक प्रमोशन करतात, त्यांचं असं नाही की तुम्हाला गंडवायचं आहे किंवा तुमच्यासोबत फ्रॉड करायचं आहे. कोणत्याच यूट्यूबरला किंवा कॉन्टेंट क्रिएटरला असं वाटत नाही की आपल्या फॉलोअर्सला फसवावं, पण जे व्हिडिओ बनवतात, कॉन्टेंट क्रिएट करतात, त्याच्यासाठी थोडीफार फायनान्शियल हेल्प होते, म्हणूनसाठी प्रमोशन घेतात. आता तुम्हाला माहीत आहे तर थोडं समजून घेत जावा, नका करत जावा अशा गोष्टी. इन्व्हेस्ट वगैरे करणं झालं किंवा मग ट्राय करणं, तुम्हाला पण हौस असते, तुम्हाला पण लगेच श्रीमंत व्हायचं असतं, म्हणूनसाठी तुम्ही तिथं कांड करायला जाता आणि मग परत ज्या क्रिएटरनं केले त्याच्या नावानं शिमगा करता, नका करत जावा. बाकी एवढंच मला सांगायचं होतं. लयच हौस असेल तर मी तुम्हाला चॅनल दाखवलं आपला, जॉईन करा आणि तुमची हाऊस फेडून घ्या, बाकी काय नाही. तर चॅनल सबस्क्राईब करा, motivate me for promoting gambling.